गोव्यासह कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्रात गायीच्या कत्तलीवर कायद्यानं बंदी घालण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं तर त्यापुढं एक पाऊल टाकत 30 सप्टेंबर 2024 रोजी मास्टर स्ट्रोक लगावला. शिंदे सरकारनं देशी गायींना राज्यमातेचा दर्जा दिला. मात्र या घोषणेच्या तिसऱ्याच दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबरला याच आईला कापण्यासाठी कत्तलखान्यात पाठवलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. गोव्याशेजारीच सिंधुदुर्गातून या गायी बेळगावच्या कत्तलखान्यात नेण्यात येत होत्या. या प्रकरणी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं गोरक्षकांनी सापळा रचून एक टेम्पो पकडला आणि 6 गायींची सुटका केली. या प्रकरणी एका दिवसाच्या police कोठडीनंतर तिन्ही संशयितांना सोडण्यात आलंय. टाकूया एक नजर संपूर्ण प्रकारावर. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपत असून त्याआधी निवडणुका होणार आहेत. आता आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे मंत्रिमंडळानं मास्टर स्ट्रोक लावत देशी गायींना राज्याच्या मातेचा दर्जा दिला. तर 2 मार्च 2015 पासूनच महाराष्ट्रात गोवंश हत्या बंदी कायदा लागू करण्यात आला आहे. या कायद्यानुसार गाय, बैल, वासरू यांची कत्तल करण्यास पूर्ण बंदी आहे, पण परराज्यातून मांस आणून व्यवसाय करण्यास परवानगी आहे. महाराष्ट्रात गोहत्या करणाऱ्या गुन्हेगाराला कठोर शिक्षेची तरतूद देखील करण्यात आली आहे. गोवंशाची कत्तलीसाठी वाहतूक केल्याचं निदर्शनास आल्यास तोही गंभीर अपराध मानला जातो. या कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी मार्च 2023 मध्ये शिंदे सरकारनं एका आयोगाची देखील नियुक्ती केली. तरी देखील 2 ऑक्टोबर 2024 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड भागातून 6 देशी गायींची कत्तलीसाठी वाहतूक केली जात असल्याचं उघडकीस आलंय. देवगडमधून एक टेम्पो गायींना घेऊन कर्नाटकच्या दिशेनं निघाल्याची माहिती गोरक्षकांना मिळताच त्यांनी बांदा पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर बांदा पोलिसांच्या मदतीनं इन्सोली नाक्यावर सापळा रचण्यात आला. यावेळी तो टेम्पो सापळ्यात अडकला. या प्रकरणी पोलिसांनी 3 संशयितांना अटक केली. त्यानंतर न्यायालयासमोर हजर करून एका दिवसाचा रिमांड घेतला. रिमांड झाल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलं. आता बांदा police पुढील चौकशी करत आहेत. आश्चर्य म्हणजे हा टेम्पो चौथ्यांदा पकडण्यात आलाय. या टेम्पोतून राज्यमातांना दोडामार्ग तिळारी घाटातून बेळगावच्या कत्तलखान्यात नेलं जात होतं. तिथून त्यांना कापून मांस इतर राज्यांमध्ये पाठवलं जात होतं. विशेष बाब म्हणजे कर्नाटकातही 2020 साली गोहत्या बंदी कायदा लागू करण्यात आला आहे. तर गोव्यामध्येही गायींची हत्या करण्यास कायद्यानं बंदी करण्यात आली आहे. म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात या सर्व राज्यांमध्ये गोहत्येवर बंदी असताना देखील हा कारभार बिनबोभाटपणे सुरू आहे. तपास यंत्रणा चकमा देऊन देशी गायींची कत्तल आणि तस्करी सुरू आहे, हेच या प्रकरणातून स्पष्ट होत आहे. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचं सडेतोड विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.